आई आई ग, कामातनं गेला ग गुडघा.
चालताना बऱ्याच वेळेला गुडघे दुखतात, वय झालं की गुडघे दुखतात आणि मग गुडघ्यांच्या करता वेगळी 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 औषधं घेता घेता डॉक्टर सांगतात एक दिवस नी रिप्लेसमेंट करा. हे सगळं टाळायचं असेल तर एक साधा उपाय लक्षात घ्या. आपली बोट, आपले हात, ही जी दोन बोटं आहेत ना मधली, ही तुमचे दोन पाय आहेत आणि ही वरती आहेत ही दोन बोटं, हे तुमचे दोन हात आहेत. त्यातलं हे म्हणजे रिंग फिंगर, हे तुम्ही ज्या साईडचा हात आहे त्याचं त्या साईडचा पाय आणि हे ऑपोजिटच्या साईडचा पाय.
आई आई ग, कामातनं गेला ग गुडघा.
बरं, प्रत्येक बोटाचा हा गुडघा आणि हा अँकल पायाचा आणि हा तळवा.
काय करावं ह्या तळपायाचं, इतकी आग होतीये.
तळव्याची आग होत असेल तर इथे काहीतरी हलकसं तूप तेल लावा, तळव्यांची आग थांबेल पायाची.
आई आई ग, मुरगळला पाय माझा.
नंतर इकडे पाय मुरगळला तर इकडे दाबा हलकस, पाय मुरगळायचा मुरगळलेला असेल त्याच्यात आराम मिळेल. गुडघा दुखत असेल तर इकडे प्रेस करा या साईडला, आणि किंवा अपोजिट साईडचा असेल तर हा इकडे असा. तर ह्या ज्या साईडचा असेल त्या साईडचा हा आणि ऑपोजिट साईडचा हा इकडे दाबा. तिथे खूप दुखेल, दुखू दे, थोडा वेळ दाबा, दुखू दे, थोडा वेळ दाबा, दुखू दे, गुडघा दुखायचा थांबेल. आणि कॉन्स्टंटली गुडघा दुखत असेल आणि त्याच्या जोडीला पाठीचा असेल तर हा point L four L five या ठिकाणी नव्याण्णव टक्के गुडघ्यांचे आजार हे एल फोर एल फाईव्हच्या प्रॉब्लेममुळे होतात. त्याच्यामुळे इथे प्रेस करा. इथे प्रेस केलं की तुम्हाला प्रचंड दुखेल, पण ते थोडा वेळ प्रेस केल्यानंतर दुखायचं थांबेल आणि गुडघ्याची आणि पाठीचं दुखणं पण. हे करून बघा आणि तुमचा जो काही अभिप्राय असेल तो कॉमेंटमध्ये नक्की कळवा.
आई आई ग, कामातनं गेला ग गुडघा.
गुडघा दुखत असेल तर इकडे प्रेस करा.
आई आई ग, मुरगळला पाय माझा.
पाय मुरगळला तर इकडे दाबा हलकस.
काय करावं ह्या तळपायाचं, इतकी आग होतीये.
तळव्याची आग होत असेल तर इथे काहीतरी हलकसं तूप तेल लावा.